श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आज जर लक्षपूर्वक या संदेशाला ऐकलंस तर तुला कुठलीही कमतरता जाणवणार नाही, कारण माझे आशीर्वाद तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी येत आहेत. माझे चमत्कार तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आहेत. तेव्हा शेवटपर्यंत लक्षपूर्वक या संदेशावर लक्ष केंद्रित करून ऐका. देव म्हणतात, जर पेढा कुठल्याही बाजूने खाल्ला तरी तो तितकाच गोड लागेल. त्याचप्रमाणे तुम्ही केलेल्या चांगल्या कर्माचे फळ तुम्ही कुठल्याही क्षणी प्राप्त केलेत तर ते चांगलेच असेल. बाळा, चांगल्या कर्मातून चांगलीच गती प्राप्त होते हे प्रत्येकाला माहीत आहे. पण तरीही काही लोक चुका करतात आणि चुका निरंतर पुनरावृत्तीसुद्धा करतात. त्यामुळे ते त्यांच्या आयुष्यात खूप काही गोष्टी गमावून बसतात, खूप काही नाते गमावून बसतात. ध्येय तेच बाळगा जे तुम्ही पूर्ण करण्याचे सामर्थ्य ठेवता. जर सामर्थ्याच्या पलीकडे काही स्वप्न बाळगत असाल तर त्यासाठी अधिक कर्म आणि अधिक कष्ट करण्याची तयारी असेल तरच पुढे जा. देव म्हणतात, मी तुझ्या सदैव पाठीशी उभा आहे, पण तूही त्या कार्यात मन लावून प्रत्यक्षरित्या त्या कर्मात मन गुंतवून ते कार्य पूर्ण करण्याची तयारी दाखव, तेव्हाच मी तुला ते मोठे यश प्रदान करेन. बाळा, काही लोक फक्त स्वप्न पाहतात, पण त्यासाठी काहीही किंमत स्वतःची त्या कार्याला देत नाहीत. जेव्हा तुम्ही प्रत्येक कार्यातून खूप यशाची अपेक्षा करता तेव्हा देव तुम्हाला सांगू इच्छितात की जर ते तुला प्राप्त करायचे आहे तर तुला त्या गोष्टींना वेळ द्यावा लागेल. कर्म करताना काही कार्याच्या अचूक बाजू निवडून त्यावर कार्य करावे लागेल. तुम्ही कोणत्याही ठिकाणी खूप मोठे यश प्राप्त करू इच्छिता तर तुम्हाला त्या कार्यातल्या काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील, काही शिकावे लागेल जे तुमच्यासाठी नवीन असेल, अगदी नवीन. देव म्हणतात, तू जर ती तयारी दाखवलीस तर तू कुठेही कमी पडणार नाहीस याची खात्री मी तुला देतो.
स्वामी म्हणतात, बाळा, तू केलेले कर्म कधीही वाया जाणार नाही. तू जे परिश्रम घेत आहेस त्यात तुला मोठ्या यशाची खात्री मी देत आहे. पण तूही त्या कार्यात अधिक मन लावले पाहिजे. ज्याप्रमाणे तुम्हाला प्रगतीची आशा आहे त्याचप्रमाणे तुम्ही त्या कार्यांसाठी वेळही दिला पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येकाच्या जीवनात अडीअडचणी ह्या येतात आणि जातात. फक्त तुम्ही धैर्य ठेवायचे, श्रद्धा आणि सबुरी ठेवायची. जेव्हा तुम्ही पुढे वाटचाल करता तेव्हा एक एक करून या अडचणी दूर होताना तुम्ही पाहता, कारण तुम्ही मनापासून ते सामर्थ्य दाखवून पुढे जाऊ इच्छिता. त्या क्षणाला देवाची मदत तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात प्राप्त होते, कारण या ब्रह्मांडातली दिव्य ऊर्जा तुम्हाला मदतीसाठी निरंतर उपस्थित आहे. पण तुम्हीही ती मदत घेण्यासाठी तत्पर असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, माझ्याकडे खजाने भरले आहेत, पण जो स्वतःची ताकद लावून ते घेऊ इच्छितो त्यालाच ते प्राप्त होतात. स्वामी म्हणतात, बाळा, मी प्रत्येकालाच ते चोवीस तास दिले आहे, पण तुम्ही तुमच्या बुद्धीनुसार, तुमच्या आरोग्यानुसार ठरवायचे की तुम्हाला किती वेळ कुठे द्यायचा आहे. तुम्हाला विवेक बुद्धी आहे, त्यानुसार तुम्ही आपले कर्म योजिले पाहिजे. किती वेळ कोणत्या गोष्टीला दिला पाहिजे या शक्यता तुम्ही तुमच्या ठरवायच्या, कारण तुम्ही ज्या गोष्टींना अधिक मौल्यवान वेळ देता त्यातून तुम्हाला काय प्राप्त होत आहे हे तुम्ही अगदी अचूक जाणता. तेव्हा योग्य वेळेत योग्य ते कार्य पूर्ण करण्याचे तुम्ही धाडस दाखवले पाहिजे. त्यामुळेच तुम्ही अधिक प्रगती साध्य करू शकाल. जर तुमचा कुठल्या ना कुठल्या स्वरूपात वेळ वाया जात असेल तर त्या वेळेला ईश्वर चिंतनात आणि तुमच्या कार्यात अधिक देणे सुरू करा, कारण तुम्ही पाहाल की तुम्ही देवाच्या नामात जितका वेळ घालवता तितकीच तुम्हाला आत्मशक्ती अधिक प्राप्त होते, आत्मबल अधिक प्राप्त होते आणि तुम्ही सहजरित्या तुमच्या रोजच्या अडचणींना सामोरे जाऊ शकता. तुम्हाला ते धैर्य प्राप्त होते. देव म्हणतात, बाळा, माझे आशीर्वाद हे तुझ्यासाठी निरंतर येत आहेत. तुझ्या अडचणी आणि कार्यातले विघ्न नाहीसे होईल आणि तू तो उच्चांक प्राप्त करू शकशील ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. तुला ते मोठे यश हवे आहे तर ते तू नक्कीच प्राप्त करशील. त्यासाठी तू तुझे ध्येय निश्चित कर.
स्वामी म्हणतात, कधीही काही कठीण वेळ निरंतर तुमच्या आयुष्यात राहण्यासाठी आलेली नाही. ती कधी येते आणि कधीही निघून जाते हे तुम्हाला माहीत देखील पडणार नाही. पण तुमची शक्ती आणि तुमचे देवावरचे विश्वास तितकेच ठाम असायला हवेत. परिस्थिती कधीकधी विपरीतही असते, पण तिला पाहून थांबायचे नसते. पुढील पावले चालवणे सुरू ठेवा, कारण जेव्हा प्रगती तुमच्या दिशेने येऊ लागते आणि तुमचा आत्मविश्वासही वाढू लागतो. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी संदेश ऐकत आहेत त्यांना स्वामीदेव संयम आणि धीर ठेवायला सांगत आहेत की कठीण काळात हारू नका. कधीही देवाचे स्मरण करताना विसरू नका की देव तुमच्या पाठीशी उभे आहेत. तुम्ही जे कर्म करत आहात त्या प्रत्येक कर्मावर देवाची नजर आहे. देव तुमच्या सोबतच आहेत. पेढ्यातील गोडवा कुठूनही खा, तो सर्व दिशेने सारखा जाणवतो. त्याचप्रमाणे देवाचे नामस्मरण आहे. तुम्ही कधीही कुठेही ते करा, त्यातील जी ऊर्जा आहे ती सतत तुम्हाला प्राप्त होते. दैवी ऊर्जा ही तुमच्यासाठी निरंतर कार्य करते. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देवाचे आशीर्वाद आणि चमत्कार निरंतर तुमच्या दिशेने येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी असे द्वार उघडू इच्छितो ज्या द्वारातून तुला आता खूप काही आनंद, सुख, वैभव आणि अशी काही भेटवस्तू प्राप्त होणार आहे ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवू नये. रानातले तण पिकाचा नाश करते आणि मनातले ताण जगण्याचा सर्वनाश करते. आणि स्वामींचे नामस्मरण ताणाचा सर्वनाश करून मानवी जीवनाचे सोने करते. तेव्हा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कुणालाही न दुखवता जगणे याच्या इतके सुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही. आणि ज्याला हे कळते त्याला वेगळे कर्म करण्याची गरज राहत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, कौतुक करणाऱ्या अनेक व्यक्तींपेक्षा प्रोत्साहित करणारी एक व्यक्ती सोबत असावी, जी आयुष्यातील सर्व नकारात्मकतेला पुरून उरेल.
स्वामी म्हणतात, बाळा, जी व्यक्ती रडल्यानंतर स्वतःचे डोळे स्वतः पुसून उठून परत एकदा नव्याने सुरुवात करू शकते, ती व्यक्ती आयुष्यात एकट्यानेच स्वतःच्या आयुष्यातील काहीही करू शकते, कारण ते सामर्थ्य आणि ते आशीर्वाद त्याला देवाकडून प्राप्त होतात. स्वामी म्हणतात, ज्याच्याकडे घमेंड अहंकार आहे त्या ठिकाणी नम्रता असणार नाही, नम्रता नाही त्या ठिकाणी प्रसन्नता असणार नाही, प्रसन्नतेशिवाय बुद्धीची एकाग्रता नाही आणि ज्या ठिकाणी बुद्धीची स्थिरता एकाग्रता नाही त्या ठिकाणी यशही नाही. तुम्ही जर मोठे यश प्राप्त करू इच्छिता तर तुम्हाला अहंकाराची, ईर्षेची होळी करणे आवश्यक आहे, तरच तुम्ही प्रसन्नतेने पुढील पाऊल टाकण्यास यशस्वी ठराल. तुमचाही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर विश्वास आहे तर स्वामी मी तुमचे प्रिय बाळ अशी कमेंट करा आणि स्वामी देव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याचा अनुभव घ्या. स्वामींची विराट शक्ती, अनंत शक्ती तुमच्यासाठी सतत कार्यरत आहे. तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात ती प्रार्थना स्वीकार होत आहे. या विश्वासाने देवाची प्रार्थना करा. देव नक्कीच तुमची प्रार्थना ऐकतील. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊ लागतील. काही चमत्कार देखील तुमच्यासोबत घडू लागतील. फक्त तुम्ही विश्वास ठेवा की देवाची मर्जी मला राखायची आहे. देव जे माझ्याकडे पाठवत आहेत ते मला स्वीकारायचे आहे. स्वामी सोबत असताना गरज नाही लागत कुणाची, भीती नाही वाटत कशाची. स्वामी सोबत असताना मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. स्वामी सोबत असताना कशाला कुणाची वाट बघावी, का उगाचच कसली काळजी करावी. स्वामी सोबत असताना समोर जाते मी हसत संकटाला, नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे स्वामी असेच नेहमी सोबत राहा माझ्याही आणि इतरांच्याही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा संदेश पवित्र आणि ऊर्जावान वाटला असेल तर नक्कीच एक लाईक करा. स्वामींची दिव्य शक्ती सतत आणि अविरत अखंडरित्या आपल्यासाठी कार्य करत आहे. ज्यावर यांचा विश्वास आहे त्यांनीच स्वामी माझे दैवत अशी कमेंट करावी.
स्वामीदेव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद, प्रगती, आरोग्य, विपुलता प्रदान करून तुमच्या मुलाबाळांना सुखाने आणि प्रयत्नांनी परिपूर्ण करोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.